<laughs> हो का ही पोरगी, हो का? 10 मिनिटाचं लावलंय मी. हो का ही पोरगी?
काय सुरू झालं आता? पाणी गेलंय ना खाली.
कसं कसं?
किती फास्ट.
झालं. The end.
D D D D D D D D D A A A A D A A A A A A A A A D D D D D A D D D D A A A D.
End.
Click. काढू? केलं झालं? कपडे वाळली, कपडे वाळली.
तुम्ही बघितलंच असेल माहीनं कसे कपडे धुताना किती वळवळ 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 करत होती. म्हणजे तिला इतका आनंद झाला होता ना की लय आनंद झाला होता तिला. तिचा आनंदच म्हणजे असं तिनं पहिल्यांदाच बघितलं तर तिला लय म्हणजे लय भारी वाटलं. ती म्हणत होती, मम्मी आता तुझं सगळं टेन्शनच गेलं, तुझा सगळा तापच मिटला म्हणली. स्वयंपाक झालाय बघा सकाळ सकाळचा माझा स्वयंपाक झालाय. घर पण सगळं आवरून झालंय माझं. <coughs> इथं भांडी पण घासून झाल्यात आहे. थोडीशी तब्येत बिघडली बघा पुन्हा. काय नाही शरीर आहे, काय म्हणतात की ती गाणं आहे की कुठलं तरी, नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली, ती गाणं आहे.
कोणचं आहे काय माहीत, मी म्हणले बी होती वाटते एकदा ते गाणं. हा हे होतं, नको करू गर्वाची भाषा आहे गर्वाचे घर खाली, नको करू गर्वाची भाषा आहे गर्वाचे घर खाली, नाशवंत हा देह मानवा जाईल धरती खाली, धरती खाली माती खाली. काही उपयोग नाही ह्या शरीराचा. आहे तोपर्यंत चांगलं राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. आजारी जर पडला तर लवकर दवाखान्यात जावा. आपल्या स्वतःची तब्येतीची काळजी घ्या. माझ्या चेहऱ्यावरनं तर तुम्हाला दिसत असं म्हणजे थोडं थोडं सर्दी व्हायला लागली. उन्हाळा आहे तरी सर्दीचा सारखा ताप असतो. पण जाते मी दवाखान्यात. सर्दी आणि हात थोडासा दुखतोय माझा, तर दवाखान्यात जाते मी. काम झालंय बघा. बटाट्याची भाजी केली, चपात्या केल्या तर उकडून बटाट्याची भाजी केली आज पातळ. चपात्या केल्यात आणि माहीनं तुम्हाला दाखवते मी काय आणलंय. तर तुम्ही बघू शकता का माहीनं काय आणलंय. ओके, कसं ठेवलंय ह्यांनी कोथिंबीर. अयो, कोथिंबीर खाली ठेवा म्हणलं तर वरती ठेवली कोथिंबीर. लई सांगते माहीनं आणले. बाबा ओ, मला निघतंय का? तर बाटल्या बघा पाण्याच्या आम्ही भरून पण ठेवले, लगेच दूध आणून ठेवले फ्रीजमध्ये. माळवं काय फ्रीजमध्ये काहीच नाही सध्या तर, कारण की आज शुक्रवार असल्यामुळं माळवं आणायचं आहे आज. काल काय केलं बघा माहीनं, हो का, कैऱ्या घेऊन आली कैऱ्या. तर परवा दिवशी आम्ही गेलो होतो बाहेर फिरायला, तर त्या दिवशी माहीनं आहे ना चॉकलेट घेतल्या होत्या, 3 कॉफी चॉकलेट घेतल्या. मी म्हणलं कशाला माही, कशाला, अगं माही सर्दी झाली, खोकला येतोय, बाहेरचं खाऊ नको चॉकलेट येईन हिन असलं. तर म्हणली तुला नाही माहीत, म्हणली मम्मी मला काय करायचं ती. म्हणलं काय करायचं तुला, तर म्हणली की बाहेरचा दरवाजा उघडा आहे त्यामुळे लक्ष जाते सारखं बरं का. तर म्हणले अगं मम्मी की मला आहे ना त्या 3 चॉकलेटी आहेत ना माझ्या मैत्रिणी द्यायच्यात. मैत्रिणीचं नाव होतं त्या प्रतीक्षा, आणि त्या प्रतीक्षाच्या घरी आहे एक आंब्याचं झाड आहे, तर त्याला कैऱ्या आल्यात आहे. तर ती म्हणली ती सगळ्या पुरींना आणणार आहे, मग सगळ्या पुरी तिला काय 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 देणार आहे तर खायला. मग मी पण चॉकलेट घेते आणि तिला कॉफी चॉकलेट लई आवडती म्हणून मी तिला कॉफी चॉकलेट घेतली. आणि तिच्याकडनं हो का काल कैऱ्या घेऊन आली, 3 कैऱ्या <laughs> घेऊन आली. असं लेकरांचं असतंय बालपण म्हणजे बालपणच असतंय बरं का. आणि परत मग मी म्हणलं बाय कशाला गं म्हणलं असं तसं तिला बोलले मी थोडं, म्हणलं नको खाऊ कैऱ्या ही. म्हणली अगं मम्मी मला नाही खाऊ वाटले तर तू हाय पप्पा हाय तुम्ही दोघं पण खावा कैऱ्या. मग म्हणली तुझ्यासाठी तर माझा जीव तुटतो गं मम्मी. <laughs> तुम्ही बोललं तर ऐकलं ना, एखाद्या दिवशी मी रेकॉर्डिंग करेल आणि टाकलं व्हिडिओवर.
तुझ्यासाठी मम्मी म्हणती माझा जीव तुटतं ग. कुठं बी जावा ती पहिलं म्हणती माझ्या मम्मीला ही आवडतं, माझ्या मम्मीला ती आवडतं, माझ्या मम्मीला ही खायला आवडतं, माझ्या मम्मीला ती खायला आवडतं. आजच सांगते पहिलं, कारण की तिला वाटतं माझ्या मम्मीला पण असावं ही खायला, असं वाटतं तिला. अशी माझी लेक आहे बघा. आणि काल मला कैऱ्या घेऊन आली, काल काय खाल्ल्या नाही तर म्हणलं आज कैरी खावावी. मस्तपैकी दुपारनं उन्हाचं जेवण करताना आम्ही बाहेर बसूनच जेवण करतो. जेवायला तर 12च वाजतात, माही येते उशिरा, त्यामुळे 12च वाजतात जेवायला. तर अशी माही आहे. आणि आणि परत काय म्हणली माहीत आहे का ती, परत म्हणली जर तिने कैऱ्याच नाही आणल्या तर आपली चॉकलेट आपणच खाऊन घ्यायची. <laughs> म्हणलं असं नसतं का बाळा. म्हणली मग कैऱ्या नाही आणल्यावर मग काय करायचं, काय चॉकलेट द्यायची वय तिला तेव्हा. म्हणली जर तिने कैऱ्या आणल्या तर चॉकलेट द्यायची म्हणली, नाहीतर आपणच आपली खायची. म्हणलं वाटून वाटून खायचं ग माई. म्हणली तसं तर खातो की आम्ही वाटून वाटून, असं पुरी आहे तर शाळेतल्या, असं जेवढं तेवढं. तर चला, वॉशिंग मशीनचा कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला? रात्रीच्या मला वाटतं 8 साडेआठ वाजल्या होत्या, आम्ही कपडे धुतली होती ती वॉशिंग मशीनमध्ये. एवढ्या उशिरा कपडे धुतली कारण की कारण पण तसंच होतं, कारण की आम्हाला आहे ना त्या माणसाला डेमो दिल्यापासून आमचा जीवच राहत नव्हता. कावा कपडे धुईल, कावा कपडे धुईल, कावा कपडे धुईल असं झालं होतं. ती माणूस डेमो देत होता ना त्यावेळेस मोबाईलला चार्जिंग नव्हती, आणि काल गुरुवार होता, लाईट नव्हती काल दिवसभर, त्यामुळं व्हिडिओ नाही काढू शकले. आणि ह्यांची कपडे धुतली होती त्याच्यात, तर ह्यांची एकदम स्वच्छ निघली होती कपडे, तर त्यामुळं रात्री परत माहीची कपडे टाकली होती. <coughs> मी काल व्हिडिओ टाकला नाही, मला व्हिडिओच काल टाकू वाटला नव्हता, त्यामुळे मी व्हिडिओच नव्हता टाकला काल. एक अर्धा दिवस चालतं असं तसं. तर चला बाय. आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इथून थोडीशीच कपडे धुतली बरं का मी त्याच्यात, पण तुम्हाला नंतरचा व्हिडिओ दाखवून आणखी. आणि मला त्यातलं एवढी काही माहिती नाही, पण आपल्या नांदेडच्या एक ताई आहेत बघा, प्रियांका ताई म्हणून आहे त्यांच्या आयडीचं नाव. त्यांना त्या दिवशी राहवलंच नाही, म्हणजे त्यांनी हे केलं, सारखा हात बदलते. तर त्यांनी मला इन्स्टाला मेसेज केला आणि इन्स्टावरती मेसेज करून त्यांनी मला परत फोन केला आणि त्यांनी मला सगळी माहिती दिली. तर लई छान वाटलं मला की कुणाला तरी म्हणजे एवढंही वाटतं, आणि वाटतंच तसं आपल्याला जी माहिती आहे ते आपण कधी दुसऱ्याला सांगू, कारण की त्या समोरच्या माणसाची तेवढी अडचण आपदा झाली नाही पाहिजे जशी आपली झाली तशी. मग तसं त्या ताईंना वाटलं आणि त्या ताईंना मला लगेचच फोन केला आणि सांगितलं की ताई तुम्ही असं असं करा, त्या मशीनला स्टँड आणा एक, बघू स्टँड पण आणायचं आहे. तर कारण की म्हणल्या खाली परत करंट लागण्याची शक्यता असती. परत मशीनची त्यांनी मला बरीच माहिती दिली त्या ताईंनी पण, thank you ताई. आणि कमेंटमध्ये पण मला भरपूर जणांनी, आणि परवाचा जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओला सुद्धा बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्यात की कोमल दादांना भांडू नको, कोमल दादांना भांडू नको. तर कसं आहे माहिती आहे का, एवढी तेवढी चेष्टा मस्करी चालतच असती बरं का, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. कारण की त्यांना बोलायची सवय तशीच आहे. त्यांना म्हणजे असं काहीतरी विषयच पाहिजे असतो त्यांना थोडासा, मग ती बोलतात, नाहीतर मग ती बोलत नाहीत शक्यतो कधीच. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल जास्त ती बोलत नाही तर, कारण की त्यांना कुठला तरी असा विषय काढून दिला का नाही मग ती बोलतात, असं असतं त्यांचं. म्हणून ती बोललं, भांडणं भिंडणं काय नव्हती आमची, असं चाललं होतं व्हिडिओ आपला मस्करी मस्करी. तर <clears throat> चला एवढं तेवढं चालतंच की कशात पण, म्हणजे असं रुसाफुगी पाहिजेच आहे घरामध्ये, त्याशिवाय मजा नाही मग जगण्याला पण. तर कसा वाटला व्हिडिओ माझा नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला वाईट वाटल्याबद्दल सॉरी बरं का सगळ्यांना, कारण की बऱ्याच जणींना वाटलं की कोमलताई दादांना लय बोलती का असं तसं, पण मी माझं नसतंय काय एवढं. आणि एका ताईनं कमेंट पण केलेली आहे की कोमल दादांना नसणार बोलत, मला माहिती आहे असं तसं बोलत होत्या. तर आमचं असंच असतंय हसी मजाक, माही असल्यावर तर लय मजा येते, पण मी ना ते व्हिडिओ काढतच नाही. माही असल्यावर काय करते माहिती आहे का, पप्पाला बोलती मला बोलती, पप्पाला बोलती मला बोलती, ती मधला दुवा असतो माही आमच्या. तर जाऊ द्या, व्हिडिओ आवडला तर सांगा मला कमेंट करून. आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुतली, आनंद आमचा गगनात मावना झाला आहे. पावसाळ्याच्या दिवसात आणि हिवाळ्याच्या दिवसात आणखीनच भारी वाटणार आहे मला, कारण की भिजायचं काही टेन्शनच नाही माझं. तर बाय सगळ्यांना, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला.